वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
विभागीय आयुक्तांकडून महत्त्वाच्या विषयांबाबत आढावा. नुकसान भरपाईसाठी लाभार्थ्यांची ई-केवायसी तात्काळ करा. अमरावती विभागीय आयुक्त डॉ.निधी पाण्डेय. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे नुकसान भरपाईची रक्कम थेट जमा करण्यात येते. परंतु विभागात अनेक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे खाते आधार प्रमाणीकरण व ई-केवायसी नसल्यानं सानुग्रह अनुदानाची रक्कम जमा करण्यास अडचणी येत आहे. त्यामुळे ई-केवायसीमुळे प्रलंबित राहिलेल्या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व ई-केवायसी लवकर करून संबंधितांना नुकसान भरपाई उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉ.निधी पाण्डेय यांनी संबंधित जिल्हा प्रशासनाला दिले. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात डॉ. पांडेय यांच्या अध्यक्षतेखाली विविध महत्त्वपूर्ण विषयांबाबत विभागातील पाचही जिल्हाधिकाऱ्यांच्या समवेत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आढावा बैठक घेण्यात आली. त्यावेळी ते बोलत होत्या.